नमस्कार my YouTube family, beautiful and handsome मला भावांनो, बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज आहे संडे, तर संडे special मस्त झणझणीत, चमचमीत, छमछमीत असं बिलकुल चिकन बनवलं. ते बी आज मेजर साहेबाची फरमाईश होती की शीते बनव, कारण बाहेरचं खाऊ खाऊ तुमची बहीण, तुमचे ल- भाषे, तुमचे दाजी झाले बोर. त्यासाठी मस्त घरचं जेवण बनवलं. तर ते बी थोड्याशा मसाल्यात कसं चिकन बनवायचं ते मी तुम्हाला सांगतो. तर चला रेसिपीला स्टार्ट करू. तर मस्त गंज घेतला, गंजात टाकलं मस्त लय मोठं तेल. आता तेलात टाकू आपण मस्त जिरं. पहिले जिरं टाकू, जास्त मसाले काही आम्ही यूज केले नाही. तर उलचाक मसाल्यात कशी भाजी बनवायची ते मी तुम्हाला सांगतो, है ना. तर मस्त जिरं टाकलं, जिरं मस्त तडतड तडतड करायला लागलं. आता टाकू मस्त कांदा, लसूण आणि अद्रकची पेस्ट. थोडीशी अद्रक म्हणजे बारीक केली आहे ना, कारण खलबत्ता वगैरे तर नाही आपल्याकडे, सगळं सामान यायचं बाकी आहे आपलं. तर मस्त कांदा, लसूण, अद्रकची जे बी अद्रक वगैरे आहे ते टाकली. आता मस्त याले याले मस्त आपण होऊ देऊ कांद्याले आणि लसूणले, अद्रकले, आहे ना. या मसाल्याला चांगलं व्यवस्थित होऊ देऊ आपण, कारण हे जर शिजले ना, कांदा मस्त शिजला, हे मसाले जर चांगले शिजले तरच आपली भाजी एक नंबर झणझणीत चमचमीत होते, एक नंबर बिलकुल, आहे ना. तर मित्रांनो, व्यवस्थित आपण हा कांदा होऊ देऊ. तर तर कांदा पहा आपला मस्त बारीक कट करून दिला मेजर साहेबानं. तर लवकर कांदा हा होऊन जात. तर बघू शकता आपला कांदा थोडासा लालसर होऊन राहिला, होत येऊ राहिला. तर बघा मस्त कांदा व्यवस्थित होऊ राहिला. कांद्यानं मस्त तेल सोडलं. आता आता याच्यात टाकू आपण मिरची पावडर, हळद आणि चिकन मसाला, आहे ना, एकट्या देऊ टाकून आपण. तर बघू शकता मस्त कांदा व्यवस्थित होऊ द्या. चांगला जर झाला ना तरच आपली भाजी एक नंबर होऊन जाते. तर आता आपण टाकू याच्यात मिर्च पावडर, हळद आणि चिकन मसाला. हे टाकल्यानंतर याला व्यवस्थित होऊ द्यायचं आपल्याला, मस्त तेलात भाजून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा कसं मस्त लाल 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 जरत मस्त कलर आला आहे ना. त्याच्यात टाकायचे टोमॅटो, दोन टोमॅटो टाकले, पहिले बी टाकले होते मी उकडताना, आता बी टाकले. मस्त टमाटे व्यवस्थित होऊ द्यायचे. बारीक टोमॅटो मस्त आपले झाले आता, तुम्ही बघू शकता सगळं तेल सोडलं मसाल्यानं. आणि आता जे चिकन होतं, जे उकळलं होतं चिकन, ते आपण याच्यात टाकून देऊ मस्त तेलात नाही. हे पहा मस्त तेल सोडलं मसाल्यानं, एक नंबर. आता आपली भाजी हे हंड्रेड पर्सेंट एक नंबर भाजी होणार आहे ना, त्याच्यात काही डाऊट नाही आहे ना. तर मस्त आता याच्यात हे आपण चिकन टाकून दिलं ना. आता थोड्या वेळ ना याले व्यवस्थित आपण शिजू द्यायचं या मसाल्यातच, पाणी भदभद टाकून द्यायची गरज नाही आत्ताच, आहे ना है ना. तर थोडंसं व्यवस्थित होऊ द्यायचं, झाकण ठेवून द्यायचं, पाच दहा मिनिट मस्त होऊ द्यायचं. तर हे बघू शकता आपली आपली चिकनची भाजी काय एक नंबर झाली बॉ, झणझणीत झाली राव. खरंच ना, खरंच तुम्ही जर अशी भाजी जर बनवसाल ना तर तुमच्या जुबानची होईन मस्त बल्ले बल्ले, आहे ना. एक नंबर भाजी बनली आपली. तर असं बनवलं आज संडे special चिकन आहे ना. तर तुम्हाला रेसिपी कशी आवडली प्लीज कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला खरोखर मनापासून जर व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल मा चॅनलवर तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता एक बेल आयकन दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकीन तो तुमच्याकडे पय्यत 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 येऊन जाईन, कुठे न थांबता तुमच्या मोबाईलमध्ये तो पय्यत येऊन जाईन, आहे ना. तर एक नंबर झणझणीत चमचमीत अशी आपण चिकनची भाजी बनवली मित्रांनो. तर खरोखर व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट नक्की ठोका. तर परत भेटू एका भन्नाट रेसिपीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.